Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो कोकणातला आहे. माझ्या सासरी तिथे गेल्यानंतर माझी ड्युटी तिकडे असते, म्हणजे कुठेही असलं तरी कामाचीच ड्युटी असते आणि ते माझं कर्तव्य आहे आणि ते आनंदाने मी करते. तर आशूला आणण्यासाठी गेलेले आहे, कारण आता सुट्टी संपली, शाळा सुरू होणार, तर तिकडची ड्युटी संपल्यानंतर इकडची ड्युटी सुरू. तर किचनमध्ये इतकं गरम होतंय बापरे. तर चुलीवरचं मस्त चमचमीत मालवणी पद्धतीचं चिकन बनवते. तर चिकन फोडणी टाकलेलं आहे. यापूर्वी बऱ्याच वेळेस तुम्ही रेसिपी बघितलेली आहे, त्यामुळे मी काही डिटेल रेसिपी शेअर करत नाही आहे. अगदी थोडक्यामध्ये माझं रुटीन तिकडचं दाखवते. तर फक्त एक दिवसासाठी गेलेले मी. तर पहाटे तिथे पोहोचले. पोहोचल्यानंतर थोडा आराम करून स्वयंपाकाला लागले, कारण सगळ्यांची इच्छा असते, जसं मी माझ्या आईवडिलांची तिकडे काळजी घेते तसं इकडे माझे दुसरे आईवडील म्हणजे माझे सासू सासरे, तर माझ्या या आईवडिलांची देखील तितकीच काळजी घेणं गरजेचं आहे आणि मी ते आनंदाने करते. तर बघा, 2 महिन्यानंतर लेक माझा येणार आहे तिकडे. तर गावी 2 महिने अगदी छान, काय म्हणतात त्याला, भारी तिची सुट्टी झालेली आहे. तर इकडे ना चपात्या अजिबात व्यवस्थित होत नाहीत, कारण पीठच इतकं वातट होतं, काय विचारायला नको. कशाबशा आपलं चपात्या. तर पप्पांना वगैरे माझ्या हातच्या चपात्या आवडतात, कारण घडीच्या असतात छान अशा मस्त, त्याला पदर वगैरे सुटतात. पण जास्त चपाती इकडे बनवली जात नाही, म्हणजे तर आई केव्हा तरी चपाती बनवतात, नाहीतर नाचणीची भाकरी वगैरे असते. त्यामुळे पीठ आहे ना थोडं वसवशीत झाल्यासारखं होतं, व्यवस्थित एकजीवच होत नव्हतं. तरी कशाबशा जमल्या आपल्या चपात्या. तर चपात्या बनवायची सवय झाली, त्यामुळे एवढं काही वाटत नाही. अगदी कोणत्याही पिठाच्या मध्ये रेशनिंगचं असू दे गहू, नाहीतर कुठलेही असू देत, जमतात. तर इकडे बघा, गावठी पद्धतीचा आज मी 65 बनवत होते, कारण आशू इतका हट्टपणा करत होता. त्याला म्हटलं अरे कोल्हापूरला गेल्यावर देते तुला. तर त्याचं असं होतं की मी कोल्हापूरला येणारच नाही आहे. तर त्याला मी तितक्यात काही सांगितलंच नाही. म्हटलं त्याला गोड बोलून न्यायचं, कारण आधीच सांगितलं तर उगीच रडायला सुरुवात करणार. तर जे सामान अवेलेबल होतं घरी त्यामध्ये चिकनला मॅरिनेशन केलं. तर गावठी पद्धतीचे आपले चिकनचे भजी म्हटलं तरी चालेल. तर जे जसं आहे त्यामध्ये ॲडजस्टमेंट करावी लागते. तर त्याला फ्राय करून हवं होतं चिकन, म्हणून आज हा बेत केला. तर आई पप्पा शक्यतो चिकन फ्राय वगैरे असं नाही, एकच मालवणी पद्धतीचं असतं. तर शशी किंवा आम्ही कोण येणार असू ना, तर आमच्याकडे इकडे स्पेशल काही ना काहीतरी. त्यामुळे माझी अशी इच्छा असते, तुम्ही यापूर्वी बऱ्याच वेळेस बघितलं असणार, ज्या ज्या वेळेस मी गावी येते ना, मी एक दिवसासाठीच येते. मी असे 4-5 दिवस हल्ली आलेलेच नाही आहे ह्या 5 वर्षामध्ये. जसे मी कोल्हापूरला शिफ्ट झाले मेडिकलमुळे, तर यायला तितका वेळच भेटत नाही. पण एक दिवसात जरी आले तरी या गोष्टी मी आनंदाने करत असते. तरी बघा, चिकनला म्हणजे चिकनवर झाकण ठेवून त्यामध्ये गरमच पाणी घालायचं.
केव्हा एकदा होतंय आणि केव्हा एकदा टेस्ट करतोय असं झालेलं आशूला. तर आशूला तिकडे स्कूलला जायचं होतं, खूप हट्टीपणा करत होता. तर मी दुसरी कामं करेपर्यंत एक बॅच शशीने फ्राय करून घेतली होती चिकनची. तर बऱ्याच दिवसानंतर तुम्ही शशींना देखील बघताय. तर आशूमुळे शशींना देखील गावीच अडकून राहावं लागलं आहे, कारण दोघांपैकी एक तरी पाहिजे त्याची काळजी घ्यायला. मग त्यामुळे 2 महिने तुम्हाला जास्त व्हिडिओजमध्ये वगैरे शशी दिसलेच नव्हते. तर हल्ली मी जुने जुने व्हिडिओ पोस्ट करत होते, कारण वेळच भेटत नव्हता. तर आता इथून पुढे पुन्हा आपले रेग्युलर व्हिडिओ सुरू होतील. तर बघा, अथक प्रयत्नानंतर एक चपाती फुगलेली आहे. तर पीठच असं आहे ना, काही केल्या चपाती फुगतच नव्हती, पण फुगली. नंतरच्या शेवटा शेवटाच्या चपात्या फुगल्या होत्या. तर इकडे 65 पण फ्राय होऊन होतंय. तर रात्रीच्या उशिराच्या एसटीने आम्ही आलो होतो. त्याच्यानंतर मग येऊन थोडाच वेळ आराम केला आणि नंतर मग शशीने सगळं सामान आणून दिलं आणि पटापटा मी स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकाची आता इतकी सवय झाली आहे ना, त्यामुळे काही कठीण वाटत नाही. तर आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न असतील की तू कोल्हापूरला का राहतेस, कोकणात का राहत नाहीस, इतकं आवडतं तुला तर, मग सासू-सासरे इकडे तिकडे मम्मी पप्पा, मग सासू-सासरे तुमच्यासोबत का राहत नाहीत, हे बरेच प्रश्न तुमचे आहेत. तर यापूर्वी मी बऱ्याच वेळेस या विषयांवर व्हिडिओ बनवले होते, पण ते जुने झाले. तर नव्या सबस्क्रायबरसाठी किंवा नवे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी पण मी नक्की सांगेन त्या गोष्टी. तर रोजचे जे व्हिडिओ बघत असाल त्यानुसार तुम्हाला त्या गोष्टी समजतील. तर हे बघा, इथे चिकन छान शिजलं होतं. त्यामध्ये जे ताटामध्येच गरम पाणी ठेवलेलं आदन तेच घातलेलं आहे आणि ते खोबऱ्याचं वाटण. तर जसा देश तसा वेश. तर इकडे आले की मस्त असं चुलीवरचं गावठी पद्धतीचं मालवणी पद्धतीचं चिकन मला खूप आवडतं. आणि ज्या त्या पाण्याची चव ना जिकडे तिकडे तीच छान लागते खरं तर. तर इकडे हेच चिकन खायला देखील बरं वाटतं, त्यामुळे मी शक्यतो इकडे आल्यानंतर याच पद्धतीचं चिकन बनवते. आणि जरी सुक्कं बनवायचं झालं तरी मालवणी पद्धतीचंच बनवते. तर अक्षरशः घामाने आंघोळ झाली होती, इतकं गरम होत होतं. तर या किचनचं देखील काम करायचं आहे. मी जसं सांगितलं, अगदी 100 वर्षापूर्वीचं जुनं आमचं हे घर आहे. तरी आता थोडे थोडे फार बदल होत आहेत त्याच्यामध्ये. तर प्रत्येकजण आता सेपरेट राहतात, म्हणजे जे 2 दीर आहेत मला पकडून आम्ही 3, तर तिघं भावंड आणि एक बहीण, म्हणजे एक नणंद आहे मला, जे तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये बघितलं होतं. तर प्रत्येकजण सेपरेट राहतात आणि इथे मग आई पप्पा आणि मग शशी आम्ही वगैरे येऊन जाऊन असतो. तर ओटा पण हा खूप छोटा पडतो, खूप जुना ओटा आहे हा. आणि बाथरूममध्ये थोडेफार चेंजेस म्हणजे या कोपऱ्यामध्ये आधी बाथरूम होतं ते काढून त्या कोपऱ्यात केलेलं आहे पक्कं असं. तर ते पडायला आलेलं अक्षरशः. पण सध्या ना इकडे उन्हाळ्यात म्हणजे विहिरी आटतात आणि त्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम, तर सगळीकडे पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे.
आणि व्हिडिओ हा शशी बनवत होते, त्यामुळे त्यांना ते व्यवस्थित कॅमेरा पुसला देखील नव्हता त्यांनी, म्हणजे जो व्हिडिओ मोबाईलचा कॅमेरा आहे बॅक कॅमेरा ते आहे तसं त्यांनी व्हिडिओ काढलेला, त्यामुळे जरा जरा पुसकट दिसतंय. तर आता बघणारे असं म्हणतील की सासूबाईंना भांडी घासायला सांगितले आणि आपण स्वयंपाक बनवते, तर आई स्वतःच म्हटलं तू स्वयंपाक बनवतेस तोपर्यंत मी भांडी घासून घेते. बाकी स्वयंपाक तरी सगळा झालेला आहे, पण एक लास्ट म्हणजे सोलकढी, तर सोलकढीशिवाय मालवणी जेवण अपूर्ण आहे. तर तिकडे जरी मी जेवण केलं तरी सोलकढी ही आमच्याकडे आवर्जून असतेच. तर नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे, म्हणजे लसूण आणि त्यामध्ये मिरची घालून. आता यामध्ये मीठ घालते आणि बघा ओरिजिनल आगळ. तर आता या आगळचा रंग बघा, तर अगदी थोडंसं जरी घातलं ना आणि जरा घालू विषय
घाल घाल जरा घाल.
खूप थंडी सर्व करून बघा शशी. तर आणखी एक दाखवायचं होतं, हे काय हो शशी? हे आंबाडे ना?
हां, आंबाडे.
आई इकडे आहे की, काय इकडे आहे की. तर यापूर्वी मला बऱ्याच वेळेस दाखवायचं दाखवायचं पण नाही जमलं. आई तुम्ही सांगा हे काय आहे?
हे आंबाडे आहेत.
हां, आणि काय केले त्याच्यात?
ते पाणी घातलं आणि मीठ घातलं.
हां, आणि आंबाडे स्वच्छ धुवून घ्यायचे आधी.
हां, स्वच्छ धुवून घालायचे पाण्यात आणि त्याच्यात मीठ घालायचं.
हां, मिठाच्या मीठ घाल. हां, आणि मग त्याचं पेजेसोबत वगैरे किंवा
हो हो.
तर हे बघा, तर प्रत्येकाच्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात. तर इकडे असे खारातले आंबे म्हणतात, म्हणजे ज्या कैऱ्या असतात त्या पण अशा मिठाच्या पाण्यात घालतात. आणि आंबाडे तर मालवणी पद्धतीचा अळू वगैरे बनवतात ना, त्यामध्ये ते अशा आंबट हे फळ असतं, तर त्याचं हे आहे.
हो हो.
शशींना खूप आवडतं आंबट पदार्थ. तर हे किती दिवस टिकतं हे? वर्षभर?
हो, वर्षभर.
हे मार्केटमध्ये विकायला पण असते ना?
ते काय ते काय घातले.
हे मार्केटमध्ये विकायला पण असते ना?
हो, असतं. हां.
तर चला, आमचे सासरे बुवा आलेले आहेत. पप्पा भूक लागली काय?
एवढं आम्ही जेवतो 3 वाजता.
तर चला, हे तरी झालेलं आहे, सगळी तयारी झाली. आता जेवायला बसल्यानंतर मग बघूया. बस बस.
हम्म.
आ?
कोण जेवला नाही?
तर आल्यानंतर मीही बसून राहत नाही, भांडी असू दे, स्वयंपाक असू दे, सगळी कामं असू दे, पटापटा करते. पण यायलाच आम्हाला उशीर झालेला. आई बोलल्यानंतर भांड्याचा खूप पसारा पडेल, कारण बघणारे लोक विचार करायच्या आधी कमेंट करतात. त्यामुळे मी नेहमी सांगते व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, त्याच्यानंतर कमेंट करा. तर इकडे कांदा, टोमॅटो आणि लिंबू वगैरे घेतलेला आहे. चिकन फ्राय होतं आहे. भात आधीच केला होता, तो फक्त जरासा गरम करून घेते. सोलकढी तयार झालेली आहे आणि जेवण कोल्हापुरी पद्धतीचं असू दे नाहीतर मालवणी पद्धतीचं असू दे, सोलकढी ही आमच्याकडे ठरलेली असतेच असते.
तर सोलकढी केलेली आहे, चपात्या करून घेतलेल्या आहेत आणि चिकन देखील तयार झालेलं आहे. तर मस्त आजचा बेत. तर मी एक दिवसासाठी जरी आले ना तर आई पप्पा इतके खुश असतात. तर आशू आता 2 महिने इकडे होता, त्यामुळे त्यांना इतकी सवय झाली. तर आशूला जास्त सवय झाली, तर त्यामुळे तो तिकडे गेल्यानंतर तर काय करतोय काय मला माहीत नाही. पण कसं असतं ना की थोडा वेळापुरतं बरं वाटतं, पण नंतर बाकीच्या जबाबदाऱ्या कोण घेणार? कारण आई पप्पांना आता इतकं जमत नाही. ते बिचारे दोघं एकमेकांचं आहे ते, म्हणजे आई करू शकते दोघांचं, पण आशूचा अभ्यास, मग त्यांचे खाण्याचे नखरे, त्याला उठवायचं, तयार करायचं, हे एक 4 दिवसाचं नाही आहे, रोजचं आहे. आणि त्याच्या शाळेचं नुकसान नको, त्यामुळे मग मी इकडे त्याला ठेवलं नाही. नाहीतर आधी आम्ही विचार केलेला, तळ्यात मळ्यात होतं आमचं की आशूला कुठे ठेवायचं, काय करायचं. मग आशू जर इकडे राहिला तर मग शशींना इकडे ड्युटी ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे, मग सगळी पूर्ण पुन्हा फॅमिली विस्कळीत होणार. आणि एकत्र राहणं म्हणजे कसं असतं, हे आत्ता मुलांना देखील आईवडील दोघांची गरज असते आणि लोकं बघताना मग लगेच वेगळा विचार करायला सुरुवात करतात, म्हणजे लोकांना खरी परिस्थिती माहितीच नसते. तर बघा मस्त आजचा आमचा चमचमीत बेत तरी तयार झालेला आहे. तर सासरी आल्यानंतर तुम्ही म्हणणार व्हेज ऑप्शनच नसतो का, तर मी ज्यावेळेस येते त्यावेळेस रविवार असतो आणि आमच्याकडे रविवारी एक ठरलेलं असतं चिकन वगैरे. आणि मी आले म्हटल्यानंतर तर त्यांची इच्छा असते की म्हणजे माझ्या हातचं काहीतरी आजच्या दिवशी व्हायला पाहिजे. तर आईंची इच्छा होती की बरेच दिवस झाले बिर्याणी वगैरे बनवली नाही, कारण मी सोडलं तर बाकी इथे कोण बनवणारच नाही त्यांच्यासाठी. तर आधी मी येताना घाईघाईतच येते, अचानकच ठरवून ठरलेलं काहीच नसतं. तर आशू यायला तयार नव्हता तिकडे, त्यामुळे मग शेवटी मला यावं लागलं. तर आजचं मस्त मालवणी पद्धतीचं चिकन आणि त्यात आपले गावठी chicken 65 तयार झालेले आहेत. आणि मी असले की मग लेकरं देखील इकडेच असतात. तर आता मुली मोठ्या होत आहेत, त्यामुळे दुसरी म्हणजे 2 नंबरच्या जाऊबाईंची जी मुलगी आहे ती गावी गेलेली आहे ऐशू, आणि मोठी ती आता 10वीला गेलेली आहे, तिचे एक्स्ट्राचे क्लासेस सुरू आहेत, स्कूल सुरू झालेली आहे आणि ती छोटी आहे. तर भारी वाटतं, कधीतरी असा अनुभव घेतला पाहिजे. तर मी खूप लकी आहे की मला 2-2 आईवडील आहेत, इतके प्रेम करणारे आहेत. तर जबाबदारी आपण मनातनं पार पडल्या ना तर म्हणजे कंटाळा येत नाही, आनंद होतो मला खरं तर. तर चला, आशूला आता अजून कल्पना नाही आहे, त्याला घेऊन जायला आले ते. तर सासरे मॅच बघण्यात बिझी होते. आमचं अशा प्रकारे आजचं जेवण तयार झालेलं आहे. तर एक दिवस जरी आलं तरी कुटुंबासोबत छान असा आनंद घ्यायचा. आशा आहे तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. तर kokan kolhapur cocktail झालेला आहे. माझा जीवही दोन्ही ठिकाणी तितकाच अडकलेला आहे. तर आई वडिलांची तेवढीच काळजी वाटते, इकडच्या आई वडिलांची म्हणजे सासू सासऱ्यांची देखील तितकीच काळजी वाटते. तर बघू, प्रयत्न सुरू आहे की येणाऱ्या दिवसात सगळेजण आम्ही एकत्र छान आनंदाने राहू.
तर असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तर हल्ली कमेंट्स येत नाही आहेत, मला काही कळत नाही आहे, सगळेजण सुट्टीला गेलेत, नोटिफिकेशन येत नाही आहे, तर काय प्रॉब्लेम आहे नक्की मला कमेंट करा. आणि आता आशूची स्कूल सुरू होईल तर डेली व्लॉग, डेली रुटीन सुरू होईल. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदल्यामधले सगळे व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.